हम्म. चर्चा करताना लक्षात येतं. अष्टकोनीच खांब काय तर अष्टांग मार्ग आहे, अष्टभैरवी. तर त्याच्यातून हे जे अष्टांग मार्ग जे आहे ते हे स्तूपाच्या भोवती हे अष्टांग खांब लावलेले आहेत. दुसरं एक असं का ही लेणीला एक पेंटिंग होती. महाराष्ट्रातली सर्वात अगोदरची लेणी असेल तर पितळखोरा लेणी, आणि जुन्नर तालुक्यातली जी काही पहिली लेणी असेल तर ती तुळजा लेणी. तर त्याच्यावर आणि यावर सेम पेंटिंग्स आहे, परंतु हे आता कालबाह्य झालेले आहेत किंवा पुसले गेलेले आहेत, पण मध्ये मध्ये त्याचे ते आहेत ना पुरावे आहेत. या खांबावर एक पेंटिंग दिसते, तर तुम्ही जर पाहिलं तर लाल कलर वगैरे आहे, किंवा हे जे गिलावा दिलेला जे आहे ना, म्हणजे माती वगैरे ते पूर्वी बनवायचे आणि त्याचा हे गिलावा दिलेला, म्हणजे हे पूर्ण ह्याला पेंटिंग होती. दुसरं एक तुम्ही जर पाहिलं ना, ह्याला खाचा मारलेला आहे, दिसतात तुम्हाला?
बरोबर.
हां, मध्ये खाचा मारलेला आहे. तर त्याच्यावर आहे ना ते लाकडं टाकून वर एक काय त्याला म्हणतात, घुमट नाही, वरती घुमट होतं, परंतु त्याच्या खाली ना जे आपण घरामध्ये ते हे टाकतो ना झुंबर, झुंबर टाईप ते हा ते बनवलं.
घुमट होतं वरती, म्हणजे लाईट तेच घुमट टाईप आहे. Leni Sangha थोडीशी माहिती नाही.
तुळजा लेणी ही जुन्नर तालुक्यातील आद्य लेणी, का जे लेणी जवळजवळ 350 लेणी, त्यातली ही जी सुरुवातीची लेणी ती ही तुळजा लेणी. हे कशावरून समजतं? स्तूप. आता स्तूपाबद्दल थोडी माहिती सांगतो का जे स्तूप हे तीव्रवादी पंथ हे स्तूप पूजेमध्ये, म्हणजे ज्यावेळेस गौतम बुद्ध त्याचं पूजा म्हणजे जे भिक्खू लोक बुद्धांची पूजा करायचे, तर पूजा करताना काय व्हायचं का बुद्ध सगळ्या एका जागी थांबत नव्हते, तर ते परिक्रमण वगैरे करायचे. तर ते गेल्यानंतर त्यांची पूजा म्हणून काय करायची, तर त्यांनी त्यांच्या बाबा ते आसन असेल, बसायचं आसन वगैरे, तर त्याची लोक पूजा करायचे. तर महापरिनिर्वाण झाल्यानंतर जे काय ते लोक स्तूपाची पूजा करायला लागले, कारण एक बुद्धांचं प्रतीक आहे, पिंपळाचं झाड असेल, परत ते त्यांचे भिक्षापात्र वगैरे आणि स्तूप याची पूजा करायची. तर हे जे स्तूप आहे तर हे सुरुवातीचं स्तूप आहे, कारण ह्याच्यामध्ये मेंढी आणि अंडे, तसं स्तूपावर छत्रा वगैरे असते, हार्मिका असतात, तर ते स्तूपावर दिसत नाही. दुसरं एक त्याचं जे गोल घुमट आहे, जर आपण जर बोललो ना त्याचा आवाज असा घुमतो, तर हे जे असा आकार द्यायचं कारण काय, तर जी आपल्या वातावरणातली जी म्हणजे एनर्जी असते ती एनर्जी एक ठिकाणी गोळा होण्यासाठी जे आहे ते असा आकार, म्हणजे तुम्ही देऊळ वगैरे जर पाहिलं तर देवळाला सुद्धा त्याच पद्धतीचा आकार आहे. तर ही जी देवळाची जी काय रचना वगैरे आहे तर ती ह्याच्यातनं आलेली आहे. ठीक आहे, आपण आता दुसरी एक माहिती पाहू. जे प्रज्वल सरांनी सांगितलं की इथं तुळजादेवी तुम्हाला जर पाहायचं असेल तर पहा.
बघितलं.
त्याच्यानंतरचं तयार झालेलं इथं.
हा, ही तुळजादेवी म्हणजे कसं आपल्याच मग नंतर एखाद्या माणसाने, जो माणूस बुद्धिझमशीच रिलेट होता त्याने तिथे येऊन बसवलेली देवी, नंतर मग त्याचं हिंदुझम झालं. थोडक्यात चला पुढे हळूहळू. आता ह्या जे स्ट्रक्चर आहे तुटत तुटत गेल्यामुळे काय काय तुटलेले ढासळले गेले.
गेलेले आहे आणि याच्यावर सुरुवात म्हणजे नंतर काम झालेलं आहे खालचं.
हाय हाय.
जे म्हणजे हे सगळं रेस्टरूमच होते हे.
हे तोडलेलं आहे का?
नाही, तुटलेले आहे.
तुटलंय ते, तो भाग तुटलेला आहे, तोडलेला आहे.
हा खांडा वगैरे तुटत गेलेला आहे. हा एक जो खड्डा आहे ते बरेच जणांना प्रश्न पडतो का हे खड्डे कसले आहेत?
ते खड्डे आहेत ना,
तर पूर्वीच्या काळी जे काही झाडांचे जे पाला वगैरे कुटायचं, म्हणजे औषध उपयोग करण्यासाठी जे उखळ जे बोलतो ना, उखळातला प्रकार आहे. बहुतांशी लेणीवर तुम्हाला हे दिसणारच असे.
अजून तुम्हाला हे खड्डे आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला स्ट्रक्चर दिसतील बघा ते असं. आता हे खड्डे आहेत, छोटे छोटे खड्डे आहेत. तर काय व्हायचं या ठिकाणी जो ओल्ड सिल्क रूट होता, जुना बुद्ध मार्ग, नाणेघाट बंद पडल्यानंतर हा बुद्धिझमचा इथं थोडासा नष्ट झाला.
नाही, नाणेघाट सर, नाणेघाट इंग्रजांच्या काळापर्यंत नाणेघाट होता.
तर नाही, नाणेघाटाचं म्हणजे चालू अजून पण नाणेघाट आपणच जातो ना.
हो हो, नाणेघाट.
नाणेघाट बंद पडला म्हणजे ज्यावेळेस तिथून व्यापारी मार्ग बंद झाला त्याच्यानंतर थोडंसं ते कमी पडलं, मग त्याच्यातून व्यापारी जे यायचे बाहेरच्या देशातले व्यापारी वगैरे यायचे, मनोरंजनासाठी तुम्हाला जे काय काय ठिकाणी त्या खेळांना काय बोलतात त्या खेळांना, मंकला आहे वगैरे, ते खेळ वाघ बकरी असे खेळ, ते खेळांसाठी ते खड्डे पाडलेले.
मंकला हे बोलतात. हा, सारी वाघ बकरी, हे मंकलाच हे.
आता हा एक मस्त आहे आतमध्ये, आतमध्ये आसन वगैरे आतमध्ये, फक्त त्याला आता हे कुलूप लावलेलं आहे त्याला.
कुलूप लावलेलं इथं पण त्याचं.
आपल्याला काय करायचंय माहिती का? याच्या अगोदर काय झालं हे सोडून द्या.
हे बघा तो मंकलाचा खेळ तुम्हाला सांगितलं
याच्यानंतर आपल्याला याचं जतन संवर्धन करणे.
बरं का अजित सर, हे बघा ते खेळ.
हे वाघ बकरी, हे इथं हे मंकल आहे.
आता हा बघा, हा दगड पण आहे, हा आता झिजत चाललेला आहे. हा झिजत चाललेला आहे म्हणजे याचे पापुद्रे निघणार, हा कुठेतरी तुटणार. आणि याचं संवर्धन करणं म्हणजे पुरातत्व खात्याच्यावर नीट लक्ष दिलं, हेच संवर्धन झालं. आपण तर रोज तर येणार नाही.
आपण प्रत्येकाने लेणीवर ज्यावेळेस जाऊयात त्यावेळेस प्रत्येकाने बारीक बारीक ऑब्झर्वेशन करत राहा. ज्या गोष्टी इतरांना सापडल्या त्या पण गोष्टी आपल्याला सापडू पण शकतात.
भरपूर आहे अजून सापडायला, खूप आहे.
खूप खूप.
काही जुन्नर तालुका इथं अजून कोणाला शिलालेख नाही सापडला.
नाही शिलालेख.
आणि लेणी समजून घेणं म्हणजे फक्त अंदाज लावणे, तर्क लावणे काय असू शकतं.
हे पहा. खड्डा, हे जे बोललो ना. हो.
इथपर्यंतच आहे ना?
आता आपल्याला पुन्हा खाली जावं लागेल.
पुन्हा खाली जावं लागेल.
जाऊ.
पाण्याची.
हा, आता हे जे आहे ना, हे पाण्याचे टाके आहेत. जवळजवळ इथं 3-4 पाण्याच्या टाक्या आहेत. मग पाण्याच्या टाक्यांवरून अंदाज होता का इथं बुवा किती माणसं वास्तव्यात असतील, भिक्खू किती वास्तव्यात असतील, ते हे पाण्याच्या टाक्यांवरून अंदाज ठेवायचे. आणि 12ही महिने ह्या टाकीमध्ये पाणी असायचं. आता इथं जर वर एक टाकी जर पाहिली ना, तर इथे एक टाकी, त्यानंतर इथे एक टाकी. तर ह्याचं जर एक कॉर्डिनेशन पाहिलं तर हा जो खडक आहे ना, कच्चा खडक आहे. आणि हे पाणी फिल्टर पाणी कसं येईल, तर त्याच्यासाठी त्या वरच्या टाकीतलं पाणी जे आहे पाझरून खालच्या टाकीमध्ये पाणी यायचं आणि हे पाणी पिण्यासाठी वापरायचे. बाकीच्या ज्या टाक्या आहेत त्या पाणी वापरण्यासाठी पाणी असायचं. टाक्यांमध्ये फरक आहे.
आणि हे पिण्यासाठी पण.
हा, हे पिण्यासाठी असं. आणि
माझ्याकडे खूप सारे बुक्स आहेत.
ते म्हणजे भिक्षाटनात जायचे आणि ते काय म्हणजे दुसऱ्या आहाराच्या आतमध्ये ते घेऊन यायचं. आल्यानंतर मग आंघोळ करायची आणि ती भिक्षा खायची असं. आणि मग त्यावेळेस असं होतं का एक भिक्षुक लेणीवर 4 दिवसांपेक्षा जास्त काळ राहत नव्हता. ते काय चेंजेस होत राहायचे. जे थेरो महाथेरो वगैरे जे आहे तर त्यांना मुभा होती राहायची. आणि ते कुठं राहायचे तर ते आता आपण खाली जर गेलो तर ते दाखवतो तर ते कुठं राहत होते. आता ही जी आपली रूम आहे, आपण ह्या ज्या रूममध्ये आलेलो ह्या रूमला काय म्हणतात? सभागृह, गर्भगृह. इथं म्हणजे एक तर जे अभ्यास जे असेल ना, इथं अभ्यास करण्यासाठी विद्यार्थी यायचे किंवा इथं बसायचे विद्यार्थी.
धम्मचर्चा पण विचार सर्व असं
धम्मचर्चा असेल किंवा त्यावेळेस सुद्धा विषय शिकवले जायचे. जसे आपले हे नालंदा किंवा हे जे शाळा आहेत ना, तसे आपलं तुम्ही लेण्याद्रीला गेलेले आहात ना, तिथं सुद्धा एक शाळा होती ती, आणि ही सुद्धा शाळा हे जे आहे ना, हे त्यातलाच प्रकार आहे.
नालंदा अजून काय
तिथं सुद्धा वर्ग भरत होते.
शाळा म्हणजे छोटे छोटे मोठमोठा वगैरे असं
त्यावेळेस सुद्धा भाषा, गणित, परत म्हणजे हे जे विषय ना, इतिहास, भूगोल, हे विषय शिकवले जायचे होते.
सगळे.
कारण याचं जर तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही कुकडेश्वर मंदिर आहे, तर तिथे एक महिलेचं चित्र आहे आणि त्या चित्रावर ना का आपल्या पायातली हड्डी किंवा जॉईंट इतके हुबेहूब ना का कदाचित आपल्याला असं वाटेल का त्यावेळेस सुद्धा डॉक्टर होते. ते पायांचं म्हणजे जे ऑपरेशन जे करणारे ते शरीराचं चिरफाड करून ऑपरेशन करणारे होते. इतकं बारीक त्याच्यामध्ये ते तंतोतंत दाखवलंय. किंवा बरगड्या म्हणजे बरगड्यांचे हाड, मणका, पायाचे आणि पाय हे एकदम बेस्ट जे हात म्हणजे हाताचे पायाचे जॉईंट खूप छान पद्धतीने ते दाखवलेले आहे. आणि जर ते जर दाखवत असतील तर नक्कीच त्यांना त्या गोष्टीचा अभ्यास होता किंवा अनुभव होता.